ठाकरे तर ठाकरे पण पवारांना सुद्धा हालचाल करता येणार नाही असा परमनंट बंदोबस्त भाजपने केलाय राज्यातील राजकारणात केंद्रातील भाजप सुद्धा तितकंच सक्रिय आहे हे या नियुक्तीवरून दिसून आले राहुल नार्वेकर यांना मिळालेली बक्षिशी आणि ठाकरे पवार दोघांचेही बंद झालेले मार्ग पवार शेवटचा प्रयत्न करतील पण उद्धव ठाकरेंना कसरतीशिवाय ऑप्शन नाहीच चारही बाजूनं अडकवलं गेलं राज्याच्या राजकारणामध्ये अजूनही उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचा विषय तितकाच मसालेदार आहे मूळ म्हणजे उद्धव ठाकरे असो किंवा शरद पवार असो दोघांच्याही बाबतीत भाजप जी काही ऍक्शन घेते त्या स्वतःलाच कधी कधी हसू येत असेल आणि जनता जना जनार्दन म्हणून तर बघतेच आता बघा शिवसेना वाया, राष्ट्रवादी भाजपचा वाया, राजकीय प्रवास केलेल्या राहुल नार्वेकर यांच्यावरती पक्षांतर्गत बंदी कायद्या संदर्भात घटनेच्या दहाव्या परिशिष्टाच्या संशोधन समितीच्या अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवले आणि त्यामुळं विरोधकांकडून एकच टीकेची झोड उठले राहुल नार्वेकर यांच्या निवडीवर आक्षेप नोंदवण्यात आलाय देशाच्या पक्षांतर बंदी कायदा समितीच्या अध्यक्षपदी नार्वेकरांची नेमणूक हे देशातील लोकशाही संपवण्याच्या दिशेनं टाकलेलं पहिलं पाऊल मानायचं का असा झोपणारा सवाल शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलाय दुसरीकडे शिवसेना फूट आणि आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल दिल्यानं त्यांना केंद्राकडून देखील आता जोरदार चर्चा सुरू झाली विशेष म्हणजे या सगळ्या घडामोडींना रसदी हायकमांड पुरवते का असा प्रश्न निर्माण झालाय कारण म्हणजे लोकसभा अध्यक्ष ओमप्रकाश बिर्ला यांनी रविवारी पक्षांतर बंदी कायद्यासंदर्भात पुनर्विचार करण्यासाठी समिती स्थापन करण्याची घोषणा केली महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची या समितीचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली ओम बिर्ला हे चौऱ्याऐंशीव्या अखिल भारतीय पीठाचे अधिकारी संमेलनाला उपस्थित होते यावेळी बोलताना त्यांनी ही घोषणा केली आणि या घोषणेनंतर महाराष्ट्रात काँग्रेस ठाकरे गट आणि राष्ट्रवादीच्या पवार गटानं नार्वेकर यांना लक्ष करताना भाजपच्या वर्तन आणि धोरणांवरही सवाल उपस्थित केलेला आहे दरम्यान महाराष्ट्रात नुकताच परिशिष्ट दहाव्याच्या चिंदड्यावरून जो उपराटा निर्णय नार्वेकरांनी दिलाय त्याचे वस्त्रहरण आम्ही जनतेच्या न्यायालयात तर केलेच परंतु त्या विरोधात सर्वोच्च न्यायालयातही गेलोय परंतु प्रकरण सर्वोच्च न्यायालयात असतानाही नेमणूक करणं म्हणजे सर्वोच्च न्यायालयावर धडपण आणण्याचा प्रयत्न समजावा का असा प्रश्न निर्माण झालाय आम्ही सर्वोच्च न्यायालयाहून मोठे आहोत आम्ही म्हणू तेच संविधान आम्ही म्हणू तोच कायदा यापुढे देशात असे असे म्हणणारा कोणीही असेल तरी त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाची आणि लोकशाहीची ताकद दाखवावीच लागेल अन्यथा देशात लोकशाहीची हत्या होऊन बेबंदशाही देशाच्या पक्षांतर बंदी कायदा समितीचे अध्यक्षपदी नार्वेकरांची नेमणूक हे देशातील लोकशाही संपवण्याच्या दिशेनं टाकलेलं पहिलं पाऊल मानायचं का असा सवाल सुद्धा उद्धव ठाकरेंनी उपस्थित केलाय या सगळ्या घडामोडींमध्ये पेस्ट काय माहिती आहे अजून शरद पवार यांच्या आमदारांचा निर्णय यायचा आहे परंतु जे उद्धव ठाकरेंबाबत झाले आणि आता नार्वेकरांचं बदललेलं पद नार्वेकरांना दिलेली पदोन्नती या सगळ्या घडामोडी बघता ठाकरेंचा पवार करायला किंवा पवारांचा ठाकरे करायला आता भाजपा मागे पुढे बघणार नाही आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रातील ठाकरे आणि पवार हे प्रकरण राज्यातील भाजप मंडळी नाही तर केंद्रातील भाजप हायकमांड हाताळते त्यामुळं चारही बाजूनं ठाकरे आणि पवारांना कायमस्वरूपी परमनंट अडकवण्याचा निर्णय राहुल नार्वेकरांची ही नियुक्ती दर्शवते याबाबत हो तुमचं काय मत आहे सुप्रीम कोर्टातून या विषयात काही तोडगा निघू शकेल का, का सुप्रीम कोर्टही शेवटची अपेक्षा आता ठाकरे आणि पवारांपुढे राहिले का याबाबत कमेंट जरूर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा जय महाराष्ट्र